तर लातूरचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर आणि रत्नेश्वर देवस्थानच्या महाशिवरात्री यात्रा महोत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. या यात्रा महोत्सवाचा प्रारंभ मध्यरात्री परंपरेप्रमाणे गवळी समाज बांधवांच्या वतीनं दुग्धाभिषेक करूनच झाला. यानंतर दर्शनासाठी भाविकांनी मध्यरात्रीपासूनच मोठी गर्दी केलेली पाहायला मिळाली. त्यामुळे भाविकांच्या लांबच लांब रांगा या अजूनही लागलेल्या आहेत. यंदा यात्रा महोत्सव होत असल्यानं भाविकांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळतोय. वीस दिवस चालणाऱ्या यंदाच्या यात्रा महोत्सवात विविध धार्मिक कार्यक्रमांसह कृषी आणि पशु प्रदर्शन तसंच विविध चर्चासत्रांचं आयोजन देखील करण्यात आलेलं आहे. शंभो हर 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 महादेवचा जयघोष पाहायला मिळतोय. गवळी समाजानं आपल्या वतीनं आणलेलं हे गाईचं दूध आधी अर्पण केलं आणि त्यानंतर मोठ्या संख्येनं इथे उपस्थित असणाऱ्या भाविकांनी गर्दी केलेली पाहायला मिळते.